सर्वांना नमस्कार. माहिती आणि विश्लेषण सेवा संपर्कात आहे System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. चला प्रत्येक सूचकाकडे थोडे अधिक तपशीलवार पाहू. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही व्हिडिओला विराम देऊ शकता. तुम्ही विचाराधीन संस्थेच्या सर्व पॅरामीटर्सचा अधिक बारकाईने अभ्यास करू शकता. आता आम्ही कंपनीच्या मुख्य मूलभूत निर्देशकांची तुलना करू. सुपरनूस फार्मास्युटिकल्स टिकर S U P N हे पुनरावलोकन पाच जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार Guru markets company Supernus Pharmaceuticals Inc उपवर्गातील आहे. न्यूरो त्रेसष्ट कंपन्या विश्लेषणात भाग घेतात. आम्ही व्हिडिओच्या शेवटी ऑर्डरवर निर्णय पाहू. कंपनी स्कोअर दहा पैकी नऊ पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे एक पॉइंट. जर तुम्ही ते अगदी व्यापकपणे पाहिले तर सर्वसाधारणपणे संपूर्ण आमच्या बाजारपेठेत आपण पाहू शकता की एकूण स्टॉक मार्केटसाठी सरासरी रेटिंग एक पूर्णांक आठ पॉइंट्स आहे. कंपनीसाठी नऊ पूर्णांक पाच रेटिंग विरुद्ध सुपरनूस फार्मास्युटिकल्स. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे सुपरनूस फार्मास्युटिकल्स आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू. सुपरनूस फार्मास्युटिकल्स इंक वीस पूर्णांक पाच टक्के गतिशीलता दर्शविली. उपश्रेणीतील किमतीतील बदलांविरुद्ध तीन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सात टक्के. संस्थेचे बाजार भांडवल सुपरनूस फार्मास्युटिकल्स इंक एक डॉलर एकोणऐंशी सेंट अब्ज इतकी आहे. शहात्तर डॉलर अब्ज बाजार भांडवलासह उपवर्ग आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे एक डॉलर तीन सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल तीस अब्ज डॉलर्स आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. Share Supernus Pharmaceuticals stock market कॅपिटलायझेशनचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये दोन पूर्णांक तीन पाच एक टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन तीन पूर्णांक चार शून्य चार टक्के आहे. उपवर्गातील कंपनीच्या बाजारातील वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. विश्लेषणाधीन कंपनीवर पॉइंट शून्य तीन एक अब्ज कर्ज आहे.
बुक कॅपिटलायझेशनवरील कर्ज भांडवलाच्या तीन टक्के प्रतिनिधित्व करते. कंपनीचे कर्ज पातळी रेटिंग खूप चांगले दोन गुण. कंपनीचे किंमत ते कमाई गुणोत्तर अठ्ठावीस पूर्णांक नऊ आहे. शून्यच्या उपवर्गासाठी सरासरीसह उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा बासष्ट डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी नफा एकशे बत्तीस डॉलर दशलक्ष होण्याचा अंदाज आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर दोन पूर्णांक सात आहे. उपवर्गातील सरासरी चार पूर्णांक आठ आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तरांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल सहाशे सत्तर डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल एक हजार वीस डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्रीच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. विक्री मार्जिन नऊ पूर्णांक तीन टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी उणे सोळा पूर्णांक आठ टक्के आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या कामगिरीच्या तुलनेत विक्री नफा मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा चार पूर्णांक एक नऊ चार टक्के आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा अठ्ठ्याहत्तर टक्के जास्त आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम दोन हजार सहाशे सत्तावन्न हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीमध्ये चार हजार सातशे एकोणचाळीस हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफा पॉइंट आठ हजार आहे. उपवर्गातील सरासरीसह वजा एकशे पासष्ट पूर्णांक एक हजार डॉलर्स. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची प्रति कर्मचारी विक्री नऊ लाख एक्क्याण्णव हजार डॉलर आहे.
उपश्रेणीमध्ये नऊशे एक्याऐंशी हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण सात पूर्णांक सहा टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी सहा पूर्णांक चार टक्के आहे. सूचक चौदा कंपनीसाठी एकोणपन्नास टक्के पातळी दाखवते सुपरनूस फार्मास्युटिकल्स, तर उपवर्गात ही पातळी छप्पन्न टक्के आहे. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे एकतीस डॉलर सत्त्याण्णव सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे अडतीस डॉलर नव्याण्णव सेंट आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यमापन माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या शेअर मूल्यांकन परिणामांवर आधारित Supernus Pharmaceuticals Inc स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. प्रति शेअर एकतीस डॉलर अठ्ठ्याण्णव सेंट वर खरेदी ऑर्डर उघडा. ऑर्डर खुली आहे कारण कंपनीचे मूल्यांकन जास्त आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतीवर आधारित आहे. अकिमच्या निर्देशांक नफा घ्या अडतीस पूर्णांक तीन सहा वर सेट केला आहे. स्टॉप लॉस पंचवीस पूर्णांक सहा वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास या प्रकरणात शून्य चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर स्वयंचलितपणे बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी टिकर अ एक्स एस एम विक्रीसाठी संतुलित ऑर्डर होईल. बॅलन्सिंग ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित झाला असेल. ऑर्डरपैकी एक बंद झाल्यास मुख्य किंवा संतुलन उलट ऑर्डर वास्तविक किमतीवर निश्चित केली जाते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets.